हा संघर्ष इथं थांबलेला नाही हे लक्षात घ्या. पहिलं रस्ता रोको झाला, त्यांनी आता आपलं आश्वासन दिलं, विषय संपला नाही, आता हा सुरू झाला, हा सुरू झाला.
दादा दादा दादा, अजून एक गोष्ट आहे माझी. मी असंच प्रकरण उचलत होतो, माझ्यावर 353चा खोटा गुन्हा दाखल झाला होता, सिद्ध केलं, मी निर्दोष निघालो. आता पण होणार का गुन्हा दाखल? मी तुमच्याशी बोललो म्हणून.
नाही, आता आता लक्षात घ्या. त्यामुळं त्यांनी 15 दिवसामध्ये हे गुन्हे डिस्पोजल करतो म्हणजे मागं घेतो असं म्हणलेलं आपल्याला डिस्पोजल इंग्लिशमध्ये बोलले ते. त्यामुळं आता सर्वांना आमच्या सगळ्यांच्या वतीनं, बरोबर आहे का, संपवायचं का आता सगळ्यांनी हे थांबवावं. हे त्याला आपण थांबवलं ते. आमचा निरोप येऊस तर काही करू नका सांगेल त्या, ते बी माझा निरोप येऊस तर काही करू नका, कोणी सांगेल नाही तर काही.
याची तुम्ही चौकशी करणार का? आणि ते कोणाला ते चौकशी करतील ना. अजिंठा घेण्यासाठी त्यांनी 30 लाख रुपये देऊन अजिंठा पोलीस स्टेशन घेतलेलं आहे ढाकणीने, अशी चौकडे चर्चा आहे. तुम्ही याच्यावर चौकशी करून काय कारवाई करणार? निलंबन करणार का काय करणार?
तुमची जी माहिती आहे तुम्ही त्याचं लेखी निवेदन द्या किंवा निवेदनामध्ये जर उल्लेख असेल तर चौकशी.
पत्रकार निवेदन देत नसतो, प्रश्नाचे उत्तर द्या आमचं. तुम्ही प्रश्न नाही करू शकत पत्रकाराला.
आजच्या या रास्ता रोकोसाठी उपस्थित माननीय केंद्रीय राज्यमंत्री आणि आपल्या भागाचे ज्येष्ठ नेते Raosaheb Danve साहेब, उपस्थित सर्व लोकप्रतिनिधी, पत्रकार बंधू, इथे सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, तुमच्या सर्व जनभावना माननीय साहेबांनी आपल्या समोर व्यक्त केलेल्या आहेत. काही या ठिकाणी बांधव आहेत, त्यांनी सुद्धा त्यांच्या त्यांच्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. प्रशासनाचा प्रतिनिधी म्हणून आणि साहेबांनी सांगितलेल्या सूचनांनुसार निश्चितपणे या दोन्ही मुद्द्यांवर पोलीस प्रशासन सकारात्मक आहे. त्यातला पहिला जो मुद्दा आहे, यामध्ये दाखल झालेल्या गुन्ह्यामध्ये येत्या 15 दिवसांमध्ये तात्काळ चौकशी करून ते डिस्पोज करू. दुसरा मुद्दा, जर जी त्या ठिकाणची छत्रीकरण हे गुन्हे मागे घेण्याबाबत प्रक्रिया सुरू करू. दुसरा मुद्दा जो आहे की जो साहेबांनी सांगितला की दोन गट समोरासमोर आलेले होते, त्यांच्यामध्ये मारामारी झालेली होती. जर एका गटावर गुन्हा दाखल होतो तर दुसऱ्या गटावर का होत नाही? तर त्या संदर्भात सुद्धा साहेब आम्ही चौकशी करू आणि त्याच्यावर सुद्धा कारवाई करू. आणि आपले जे मुद्दे आहेत, आपण जे व्यक्त केलेले मुद्दे आहेत, ते सर्व मुद्द्यांची आम्ही चौकशी DYSP Kolhe साहेब या ठिकाणी करतील याची मी तुम्हाला हमी देतो. ज्या गोष्टी प्रशासन त्वरित प्रभावाने करण्यासारख्या आहेत त्या तात्काळ केल्या जातील. आपल्या सर्वांना विनंती आहे प्रशासनाच्या वतीने. त्याचबरोबर तुमचे जी निवेदनामध्ये प्राप्त तक्रारीमध्ये ज्या जे मुद्दे आहेत, स्थानिक पोलीस यांच्याबद्दल जो रोष आहे त्यानुसार सुद्धा माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक चौकशी करणार आहेत आणि त्याच्यावर सुद्धा जी काही कारवाई करण्यात येईल ती सुद्धा तुम्हाला कळवण्यात येईल. धन्यवाद.